MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
घाटंजी येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून रक्तदान शिबिर. या शिबिरात एकावन्न रक्तदात्यांनी केले रक्तदान. राष्ट्रसेवा आणि समाजसेवेची भावना मनात ठेवून घाटंजी शहरातील आठवडी बाजार सार्वजनिक गणेश मित्र मंडळांनी शुक्रवारी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिराला कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी सुमारे एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच त्यानंतर सार्वजनिक गणेश मंडळतर्फे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय केशव ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री सुरेश अक्कलवार, गणेश आसवले, कासिम शेख, प्रवीण खडसे, गगन भोयर, गोलू फुसे, अनिकेत सांबारे, गुड्डू मुनेश्वर, निखिल खडसे, राहुल धोत्रे, सय्यद यासीन, राहुल मस्के, अनिकेत पांढरमिसे आदी मंडळाचे कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.